नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण एका नवीन ठिकाणाला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर हे भंडारा डोंगर तुम्ही नाव ऐकून असेल, महाराष्ट्रात फेमस असलेलं हे ठिकाण. या ठिकाणी आपल्याला जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचं मंदिर आहे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि दोन गुफा आहेत, ते पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला, जास्त न वेळ घेता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या पाठीमागे तुम्ही हे कमान बघू शकता. ही कमान आहे श्री जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांची कमान आहे. इथून आपण एंट्री करत आहे आतमध्ये. तर दोन तीन वेळा आपल्याला घाट लागतो एक छोटासा, ते घाट गेला की आपण मंदिरापर्यंत जातो. मंदिरापर्यंत हा रोड जातो. तर आता मंदिरापर्यंत आपण जात आहे आणि बघूया आता पुढं काय काय भेटतंय, कसं काय पुढं. खालचं वातावरण आता चेंज झालेलं आहे, पावसाचं वातावरण आहे आता, पाऊस येऊन गेलेला आहे. वरती पण कसं काय वातावरण आहे ते आज या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, थोडंसं घाटावरती चढून आल्यावरती अशी वळणं आहेत आणि वळणाचं इथं थोडं मध्यभागी थांबलो आहे मी. आणि इथं दिसणारा हा व्ह्यू तुम्ही बघू शकता समोर. हा हे समोर दिसतं ही चाक एम I D C आहे, ही चाकणची Chakan M I D C. आणि हे बघा कसं दिसत आहे हा आजचं वातावरण इकडचं. इकडं वाटतंय पाऊस येणार आहे. तर आता आपण आहे इथं आणि समोर इकडं दिसत आहे, इकडं आहे भंडारा डोंगरचं मंदिर. तर तिकडं आता आपण जात आहे थोड्याच वेळात. तर आता पुढे जात आहे आपण, बघूया. हे अशी वळणं आहेत. मित्रांनो, आपण आता थेट पार्किंगच्या या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि या इथे गेट आहे पुढे आणि इथूनच आता आपल्याला पुढे जायचं आहे. तर या ठिकाणी गाडी पार्क आपण आता करतोय.
मित्रांनो, गाडी पार्क करून पुढं आलं की असं इथं पुढं बघू शकता, असं बोर्ड लागेल इथं आणि इथून असे पायऱ्या लागतील. तर आता मंदिरामध्ये जात आहे आपण. अशा पायऱ्या लागल्या की थोड्याच अंतरावर इकडे खाली तुम्ही बघू शकता, तिकडे खाली ना गाडी पार्क करायची आणि तिथून पुढे चालत आले की आजूबाजूला स्टॉल लागतील. आणि मग आता आपण आता आतमध्ये जात आहे, इथून अशा पायऱ्या लागतील. तर मित्रांनो, पायऱ्यावरती चढून आलं की इथं बघू शकता तुम्ही, इथं राईट साईडला तुम्हाला असा एक बोर्ड बघायला भेटेल. यावरती जिजामाता मंदिर म्हणजे जेवढे मंदिर आहे या ठिकाणी त्या मंदिराकडे जाण्याचा मार्ग आणि बाहेर जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता पॉज करून. तर आता आपण इकडे जात आहे मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी. हे बघू शकता, हे असं मंदिराचं काम चालू आहे इकडं.
महाराजांच्या दोन पत्नी होत्या. पहिल्या पत्नीचं नाव होतं रखमाई. चला अजून एक प्रश्न विचारतो, सत्कार करायचा आहे म्हणून आता बोलू नका. तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव आपल्यामध्ये कुणाला माहिती आहे? हात वर करा. एक, दोन, तीन. नाही तुम्ही नाही. या साहेब जरा थोडस पुढं चपल्या काढा. दोन मिनिट. बघा, साध्या साध्या गोष्टी असतात. ज्या संतांच्या आपण दर्शनाला येतोय त्यांचं नावच माहित नाही तर चरित्र काय माहित असणार? जरा टाळ्या वाजवा दादांसाठी. थांबा दादा. तुकाराम बोल्होबा आंबिले, इथून पुढे जे प्रिंट दिसतील तुकाराम बोल्होबा मोरे अशा आडनावाचे. दर्शन घ्यायला फक्त पाच मिनिटं लागतील, गर्दी नाही. इथून घ्या. आणि तुमचं मिसेस कोण आली बरोबर? कोण हा हे आहे का? या तुम्ही ते प्रसाद देतील साहेब. बाकीच्यांनी घ्या दर्शनाला, उठा इकडून लाईनीत या. गारके साहेब द्या त्यांना प्रसाद. इथून इथून या, या या.
मित्रांनो, आता आपण आहे मुख्य मंदिरात आणि या या ठिकाणी आपल्याला संत तुकाराम महाराज यांची सुंदर अशी मूर्ती पाहायला भेटते. त्याच्याच बाजूला विठ्ठल रुक्मिणी आणि दत्त तसेच गणपती आणि महादेवाची पिंड या एकाच मंदिरात आपल्याला दर्शन करायला भेटते. तर आताच आपण मंदिराचं दर्शन केलेलं आहे. हे समोर आहे मंदिराचं, तिथं मंदिर संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं. तर इकडं आता मंदिराचं बांधकाम चालू आहे. तुम्ही बघू शकता हे असं मंदिराचं बांधकाम चालू आहे. तर बघूया आपण इकडं मंदिराच्या पाठीमागे काय बघायला भेटतंय आपल्याला. तर इकडचं वातावरण तुम्ही बघू शकता कसं आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ते आहे मंदिर. तर मंदिराच्या थोडं पुढं आलं की पुढं चालत यायचं आणि पुढं आपल्याला असं हॉटेल भंडारा हिल्स लागेल, त्याच्या थोडं समोरच येतं. त्याच्या आधी आपल्याला इथे एक पाऊलवाट आहे, इथून इथून खाली जायचं आहे. आता बघूया, अशी वाट आहे पाऊलवाट, तर त्या पाऊलवाटानं खाली जायचं. किती लांब आहे काय माहीत नाही. आणि थोडीशी वाट अशी पाऊलवाटच आहे, पण कुठून जायचं कसं जायचं काही आपल्याला माहीत नाही. बघूया खाली इथं बाबा आहेत वाटतं एक, त्यांना विचारू आपण. बाबा, खाली ते गुफा आहे ते कुठून जातात, बरोबर आहे का वाटे?
नीट चित्त देऊन ऐका, थोडंसं लक्ष देऊन, एक मिनिट लक्ष, एक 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 मिनिट लक्ष देऊन ऐका.
हां बोला. हां
हे वाकडं झाड आहे ना, हे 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 वाकडं झाडाच्या पुढे जायचं आणि असं सरळ खाली उतरायचं.
हां हां इथं समोर हां
मध्ये दगड आहे, हे हे मोठे खालचे झाड आहेत का, ह्या झाडाच्या अलीकडून असं सरळ असं त्या पाईपलाईनीकडे जायचं.
हां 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 ही पाईपलाईन खाली दिसते,
हां, आणि पाईपलाईनीकडून तसा टर्न आणायचा.
तीच वाट आहे का?
हां हां, लय पद्धतशीर ऐकलं का बा?
हां चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद बाबा.
जा. हां, धन्यवाद.
बाबा इथं तुम्ही इथंच राहता का?
मेडिटेशन करतो मी, अभ्यास करतो, काय तिकडे बी जातो.
हां हां बरोबर, धन्यवाद बाबा.
सावकाश जा.
हो हो. तर बाबाने आता आपल्याला वाट दाखवलेली आहे, आपण इथूनच आलो.
तिथूनच जायचं.
हो,
असं मी सांगितलं, असं झाडाच्या पलीकडून नाही जायचं. तुम्ही म्हणता पाऊल वाट नाही, पाऊल वाट नाही तरी असं सरळ जायचं खाली. आणि
पाऊलवाट ती खाली आहे ना, ते पाईप दिसतात ते खाली.
मध्ये दगड दिसतो, मध्ये दगड, या दगडावर पाशी पासून जायचं खाली पाईप.
हो हो हां ठीक आहे ठीक आहे, हो चालेल, धन्यवाद. तर बाबांना आता आपल्याला वाट दाखवली आहे, थोडं आपलं. हो हो चालेल चालेल. बाबा म्हणतात पाऊलवाट नाही, पाऊलवाट खाली आहे, इथून आपल्याला तुम्हाला वाट काढून जावं लागेल. तर आता आपण खाली जात आहे इथून. हे बघा असे वाट आहे तिथून. हे आता प हिरवगार तुम्ही बघू शकता, खाली जंगल आहे. हे हे असं वातावरण आहे इकडचं, दाट जंगल आहे. तर आता आपण इथं खाली जात आहे.
कसं हिरवगार आहे. तर इथूनच आता तुम्ही येऊ शकता. समोर तुम्ही बघू शकता, तिकडं आहे तिकडं आहे मंदिराचं ते बांधकाम चालू आहे, ते मंदिराचं काम चालू आहे. तर तिथूनच आपण आता हळूहळू इकडे येत आलो आहे. तर आता इकडून का मला एकटा चालू आहे या ठिकाणी, त्यामुळे आपल्याला काही वाट काही माहीत नाही वाटतंय. आता खाली जायचंय. हे बघ, अशी वाट आहे या ठिकाणी, जरा जपून जावं लागतं. तर बघूया खाली काय कशी काय ती गुफा आहे. एक्सायटेड खूप आहे. तर बघूया आता किती लांब आहे काही माहीत नाही. आता इकडून असं जात आहे आपण. बाबा तिकडून आवाज देतात, काही कळना आपल्याला. आता या झाडामधून इकडं, हा इकडून हे असं यायचं. किती लांब आलोय आपण बघा. ते आहे मंदिर आणि असं इकडून असं असं इकडून चढत आलोय. इथे खाली का? हम्म बरोबर आलोय आपण आता थोड्याच लोकेशनवरती. ग ग ग ग ग ग कुठून वाट काढत आलोय आपण बघा, काय भयानक. आपण वाट चुकलो मला वाटतंय. बघा इकडं वाट दिसते, हे मंदिर आहे समोर. त्या मंदिराच्या असं हे हे त्याच्या बाजूनच तिथून खालून यायला लागत होतं असं. ही वाट आहे अशी खाली इकडे. तर आपण हे मन इकडून मंदिर आहे, मंदिराच्या समोरूनच इकडून इकडं वरती बाबा आहेत, त्या बाबाला वाट विचारली, मग तिथून इकडून असं इथं खाली आलो आहे आपण असं. मग आता जात आहे आपण खाली.
तर अजून काय आपल्याला काही गुफा काही लागली नाही वाटते, अजून थोडं अंतर राहिले, तर जात आहे आपण आता खाली, बघूया. दुपारी असं आपण निघालो ना तेव्हा लय पाऊस होतं, पण वाटत नव्हतं आपला ट्रेक आपले होईल म्हणून, हा हे गुफांपर्यंत आपण जाऊ असं वाटत नव्हतं. पण आता नशीब आपलं इतकं चांगलं आहे आता की पाऊस उघडले आणि दर्शन पण चांगलं आपलं झालं आहे. आणि आता ते गुफांपर्यंत आपण चाललेलो आहे. तर बघा फायनली इकडं ही वाट दिसते बघा, तुम्हाला दाखवतो. हां, हे अशी वाट आहे, ही पाईपलाईन ही इकडून यायचं होतं, तर आपण आलो इकडं वरती, बाबा इकडं वरती, तर इकडून आपण असं या या झाडांमधून इकडं आलो आहे. तर आता आपण जात आहे, बघूया खाली किती जंगल आहे ना. खरंच बाबा नसते ना मी वाट चुकलोच असतो. नशीब बाबा होते, तर बाबाला विचारलं. तर आता जात आहे, बघूया कुठं काही दिसतंय. ही पाईपलाईन गेले इकडं, पण अजून काही पुढं असं झेंडा दिसतंय आपल्याला. आता झेंडापर्यंत जाऊ. अय काही जंगल आहे खाली बघा, तुम्हाला दाखवत आहे बघा. हे इथं ही गुफा, पुढे झेंडा दिसत आहे समोर. तर आता आपण जात आहे थोड्याच मिनिटावरती. तर बघूया आतमध्ये कोण आहे, कोणते बाबा आहेत, काय कसं काय आहे आणि त्या गुफामध्ये नक्की काय बघायला भेटतंय ते बघू आपण. एक सोडून मला वाटते दोन गुफात, पण बघू आपण. आता वाजलेत किती, चार वाजलेत असं वाटतंय का?
वातावरण, पाऊस कधी पण येऊ शकतो. मित्रांनो, आपण या ठिकाणी आलो आहे, पण आपलं काय सांगू आता, नशीबच आता तसं तर काय करणार आता. हे बघा, या ठिकाणी आलो आहे, पण ही गुफा आपल्याला बंद दिसते, इथं कुलूप लागलेलं दिसतंय. बघूया, इथं मला वाटतंय भांड कोणतरी बाबा राहतात वाटतंय. चप्पल आहेत, कुलूप लागले पण. बघूया इकडं इकडं काय आहे तर काय नाही. ही छोटीशी गुफा आहे, आत मंदिर आहे मला वाटतंय. तर हे असे इथं बाहेर बघा, हे तुळस आहे. तर इकडं पुढं काय आहे ते पण बघणार आहे आपण आता. इकडं पुढं जात आहे, इकडं पुढं एक गुफा आहे मला वाटतंय. तर बघू इकडेच आहे का काय माहीत नाही. तर बघा, हे असं इथं पाण्याचं हे पाण्याचं कुंड लागतं एक, आणि वरती इथं हा हेच ते गुफा. आणि इथं ते काय म्हणतात ते बघू आपण, पुढं आहे. तर इथं वरती आहे, हे काय आहे तुम्ही सांगू शकशाल. तर तिथं जात आहे आपण आता. बघा, हे असं आहे या ठिकाणी. हे मला वाटतं हे जास्त पाऊस झाला ना तर हे झाकून घेतात, कारण का एक व्हिडिओ मी बघितला होता यूट्यूबवरती, जास्त पाऊस झाला का हे असं बांधून घेतात, झाकून घेतात भिजू नये म्हणून. पण दगडाचंच आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण आलो होतो भंडारा डोंगरवरती आणि त्या केव्ज बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलो होतो. तर या ठिकाणी आपल्याला काही दोन सबस्क्राईब भेटलेले आहेत. तर त्यांचं पण चॅनल आहे. भाऊ, तुझं चॅनल काय आहे ते सांग.
माझ्या चॅनलचे नाव आहे सर्व योजना.
हां, तर चॅनलला व्हिजिट करा तुम्ही, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो त्याची. आणि या- याचं पण ब्लॉगरचं चॅनल आहे. तुमचं तू चॅनलचं नाव सांग.
सूरज ब्लॉगर झिरो थ्री माझ्या चॅनलचं नाव आहे. मी पण कालच चालू केलं आहे चॅनल.
हां हां, नवीन चालू केलं आहे त्याने यूट्यूब चॅनल, तर त्याला पण सपोर्ट करा भावांनो.
तर चला आपण आता पुढं आपलं थोडी एक गुफा राहिलेली आहे, ती कवर करूया. कोणी आहे का नाही ओपन ते बघूया आणि बघूया. बाबा तर आपल्याला काही भेटले नाही या ठिकाणी. आणि बघूया आता पावसाचं पण वातावरण झालं, टाईम खूप झालेला आहे. आपण चार वाजता या, या ठिकाणी आलो आहे. तर पुढं बघू शकता इथं आपल्याला हे असं स्तंभ आहे कसं तरी, एवढं काही माहीत नाही आपल्याला. तर बघूया आपण. आणि पुढं एक गुफा आहे ती पण बघूया. तर बाबा तोपर्यंत आले तर बघूया, थोडं थांबूया आपण. तर आज आतमध्ये एक मंदिर आहे, ते कशाचं आहे ते पण बघायचं आहे आपल्याला, पण पाच दहा मिनटं थांबा आपण. तर आता त्या गुफाकडे जाऊया आपण, चला. तर बघा ही आहे इथं वरती गुफा. तर आता आपण इकडून जात आहे. इक इकडनं अशी ही वाट आहे थोडीशी, थोडंसं हे हेच आहे बघा, ते ओपन वाटतंय, उघडंच आहे. आता जाऊन बघूया आपण आता वरती. तर ह्या अशा पायऱ्या आहेत, तिथून थोडा आपल्याला आधार भेटतोय. आता खडकच आहे, जास्त पाणी असलं ना तर या ठिकाणी सटकू शकता तुम्ही. बघा हे अशी ही गुफा आहे, मस्त हे केलेलं आहे. ही छोटीशी गुफा आहे इथं गौतम बुद्धाची अशी हे समाधी आहे. आपण थोडं आता आतमध्ये जाऊ आणि दर्शन घेऊया. तर मित्रांनो फायनली आपण ते गुफा आता बघितलेले आहे, पण बाबा काही भेटले नाही आपल्याला. काय हरकत नाही, आपण मंदिराचं वरच्या मंदिराचं दर्शन पण केलं आहे आणि इथं गौतम बुद्धाचं पण दर्शन केलेलं आहे आपण. तर आता इथंच थांबतो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Like, comment, and subscribe.